Shirur Haveli या मतदारसंघामध्ये अशोक बापू पवार विरुद्ध माऊली कटके असा दुरंगी सामना होतोय. माऊली कटके कोरा चेहरा आहे, मतदारांची पसंती मोठ्या प्रमाणात मिळते. अशोक पवारांनी 10 वर्षामध्ये म्हणावा असा विकास केला नाही. शेतकऱ्यांच्या पोटपाण्याचा प्रश्न, तो घोडगंगा कारखाना बंद पाडलेला आहे, त्यामुळे लोकांची प्रचंड नाराजी आहे. आता आपल्यासोबत काही मतदार आहेत, काय त्यांना वाटतंय या मतदारसंघामध्ये हवा कोणाची आणि आमदार कोणाला करायचं? काय भाऊ, कोणाची हवा?
माऊली आबा कटके.
काय माऊली आबा म्हणजे कशामुळे अशोक पवारांवर नाराज का?
विशेष म्हणजे असं आहे की सर, माऊली आबा कटके एक नवीन तरुणांचा चेहरा आहे. माऊली आबांचं काम चांगलं आहे आणि ते आता समोरचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासारखे ते भ्रष्टाचारी नाहीत. त्यांनी कारखाना
अशोक पवारांनी काय भ्रष्टाचार केला?
सर, मी कोविड काळामध्ये नावऱ्याच्या कोविड सेंटरमध्ये म्हणजे आरोग्य ह्याच्यात कामाला होतो. मी त्या ठिकाणी 3 ते 4 महिने काम केलं आणि विशेष म्हणजे मला 8 तास ड्युटी होती, मी 24-24 तास तिथं झोपायचो. माझं त्यावेळेसही स्वतःच्या खातं बँकेत खातं नव्हतं ना आत्ताही नाही. पण अशोक बापूंनी रावलक्ष्मी फाउंडेशनच्या नावाने त्यांनी कोविड सेंटर चालवली आणि सरकारची खूप लय लूट केली, खूप पैशाचा त्यांनी मोठा भ्रष्टाचार केला.
काय पुरावा?
पुराव्याचा विषय असा आहे की सर, तुम्ही त्याची चौकशी करा रावलक्ष्मी फाउंडेशनचं. आज जे सांगली पूरग्रस्तांना मदत केली, प्रत्येक गावातल्या माणसांचं त्यातमध्ये योगदान आहे. कोविड काळातल्या माणसाचं रावलक्ष्मी फाउंडेशनच्या नावाने खूप मदत केली. परंतु बाप्पूंनी फक्त घोडगंगेचा जो ब्लॅक मनी आहे तो व्हाईट बनवण्याचं काम केलंय. बापूंचा विषय अजून जर सांगायचं झालं तर आमच्या इथं कुरण आहे वडगाव, तिथं झाडं लावायचं काम करतो. मी वृक्षारोपणात काम करतो, मी एक निसर्गप्रेमी माणूस आहे. तर त्यांनी त्यांच्या गावात फॅट कंपनी झाला. आज तुम्ही त्या ठिकाणी जाऊन बघा, खोटं वाटत असेल तर साहेब, छाती इतक्यांना चिमुकाट आहे, डोक्यात इतक्यांना बाबळीत. म्हणजे फक्त सहकारी क्षेत्रामध्ये कुठेतरी चांगलं चाललंय की वाटोळ करायचं काम बापूंनी केले. आज तुम्ही घोडगंगा सहकारी साखर कारखाना जाऊन बघा, मसन वाट्यापेक्षाही वाईट परिस्थिती आहे. आज आमच्या लोकांना कांदा करायचे साहेब, तर आमचा ऊस कधी जाणार? अख्ख्या 2 तालुक्यातल्या गुराळांनी जरी ऊस तोडला तर दिवसाला 2500 टन तोडणार नाहीत. तर आमचा घोडगंगा सहकारी साखर कारखाना बंद असल्यामुळं आमच्या शेतकऱ्यांवरती अक्षरशः खूप वाईट दिवस आलेले आहेत. आणि
अजित पवारांनी त्यांचं कर्ज नाकारलं असं ते सांगतायत.
सर रेव का एखाद्याने बघा, आतापर्यंत वैशिष्ट्य बघा, स्वतः अशोक पवार त्या कारखान्याचे कोण आहेत, चेअरमन आहेत, त्यांच्या नादान पोराला त्यांनी चेअरमन, मुलगा चेअरमन आहे, पण त्याच्या अगोदर अशोक बापू होते ना.
मुलगा चेअरमन आहे.
म्हणजे 25-30 वर्षापासून तुम्ही त्या कारखान्याचे चेअरमन, कारखाना तुमच्या मालकीचा. पण आता एका कसं असतं माहिती का, एखाद्या पोराला कॉप्या करून नाही दिल्या किंवा ते नापास झालं तर त्याचं तुम्ही श्रेय दुसऱ्याला देतात. तुम्ही जर स्वतःची संस्था चांगली चालवतो व्यंकटेश, आणि तुम्ही कारखान्याच्या विषयी ना तुम्ही लोकांच्यात गैरसमज करताय की बुवा त्याच्यावरती तुम्ही कर्ज नाही दिलं. अजितदादांनी कर्ज जर व्यंकटेशला देऊ शकतात तर या सहकारी घोडगंगा सहकारी कारखान्याला का नाही देणार? आणि ऑलरेडी दिलेलं आहे.
घोडा अडलं कुठं?
गोड ह्यांचा स्वाभिमान आणि कुठंतरी राजकीय स्वार्थापोटी सगळं वाटोळ झालेलं आहे. घोडगंगेचं वाटोळ फक्त स्वतःच्या राजकीय स्वार्थापोटी वाटोळ झालेलं आहे सर.
हवा कोणाची?
हवा सर माऊली आबा कटके पैलवानाची.